Good morning मित्रांनो, गुड मॉर्निंग नाही, हा गुड इव्हिनिंग झाला आता सध्या. हे आमचे सगळे घरातले मेंबर्स आहेत, बसलेत. काय बोलतो, काय बोलला? बसले आता सध्या आम्ही 7 जणच आहे गाडीमध्ये. कसे बसले तुम्हाला दिसत असतील, मागच्या
Tata bye bye. सातशे
7च जण आलेत. थोडा आता जस्ट आताच चालू केले, म्हणजे अर्ध्यावर पोचलो आम्ही. आणि आता इकडून डायरेक्ट 2 तासामध्ये किंवा 1-1.5 तासामध्ये पोचू गावी.
एक वाघाची काय
नंतर डायरेक्ट आता पोचल्यानंतरच तुम्हाला भेटतो, कारण आता ड्रायव्हिंग करतोय सध्या. हितेश काय चालवत नाही, बसलाय मस्त आहे की पाठी मग पाय तांगडा लांब करून. आणि ऋषी कुठे आला? ऋषी हा हाय हाय दिसतोय.
पाहिजे.
तर चला आपण पुढे भेटू, चलो बाय. तर मित्रांनो, आजचा दुसरा दिवस आहे आणि आज म्हणजे ॲक्च्युली सकाळी काय काम केलं नाही, व्हिडिओ वगैरे बनवायला काय असा, तर संध्याकाळची वेळ आली आहे. तर आता आम्ही सप्ताहाच्या पाळीला चाललो आहे. म्हणजे 7 दिवस काहीतरी सप्ताह असतो, तर 7 आले आहेत, त्या 7 आलांना एक असे दिवस वाटलेले आहेत. त्याप्रमाणे आजचे आहेत कोळीवाड्याकडे 2 दिवस काहीतरी असतात, 2 का 2.5 दिवस. तर त्याच्यापैकी आता एक ग्रुप चालला आहे, तर तिकडे त्यांच्यासोबत मी थोडासा जातो आहे. आजची व्हिडिओ बनवतो तेवढी तिकडे मला दाखवतो कुठे आलो. गावदेवी मंदिर आमच्या गावचं. हे सगळं इकडचं वातावरण या साईडचं इकडं मस्त असतं एकदम. आणि त्या रोड आहे या साईडला, हायवे आपला दिघी मुंबई. भरपूर जण आहे. आता हे चालूच असतं कंटिन्यू आणि हे थांबत नाही. 7 दिवस सलग एक एक आले येते, त्याप्रमाणे एक एक ग्रुप येतो, तसं ते थांबत नाही नाचायचं, कंटिन्यू चालू ठेवतात. त्यासाठी आता दुसरी पाळी म्हणजे ज्याच्या डाय असते ते दुसरे जण आलेत, तुम्हाला दाखवतो आता मी डायरेक्ट मंदिरात जाऊन भेटू. हे बघा, तुम्हाला बोलल्याप्रमाणे आतमध्ये सगळं चालू असतंय. हा दुसरा ग्रुप आलाय. तुला बोललो ना आता के के ग्रुप. आता हा मगाशी म्हणजे संध्याकाळी दुपारी काहीतरी आलेला हा ग्रुप. आता संध्याकाळचे 6 वाजलेत, त्या टायमिंगला हा दुसरा ग्रुप आहे. असे एक एक ग्रुप 3 कोळीवाड्यामध्ये असे 3 ग्रुप झालेले आहेत. त्याप्रमाणे असे 3 पाळ्या येतात, ते सगळे चालू आहे आतमध्ये. मित्रांनो, तुम्हाला आता मगाशी दाखवलं सप्ताच्या पाळी जे येतात ग्रुप, तसे नाचतात वगैरे एक एक प्रकारे, म्हणजे एक एक ग्रुप येतात आणि एक एक ग्रुप निघून जातो, दुसरा ग्रुप येतो लगेच. हे 7 दिवस डेली चालू असतो. आणि मंदिराच्या बॅक साईडला नाही, इथे एक नाही आहे, असा छोटासा एक वॉटरफॉल सारखा आहे, तुम्हाला दाखवतो ते. लहान पोरं येतात दोघं जणांसोबत. ए या लवकर या. बोल आता, बोल, मगाशी काय बोलत होतास?
हाय रसमबाई, हाय.
तो हा रस्ता आहे मस्त एकदम, एवढा भारी क्लायमेट होतो इकडचा पावसामध्ये तर भरपूर एकदम भारी. पावसामध्ये या क्लायमेटमध्ये म्हणजे या ठिकाणी भरपूर जण येतात. हे शाळेतले यांची सहल वगैरे असते त्या टाईम, म्हणजे लहान आहे यांच्या अगोदरची जी अगोदरची पिढी आहे ते सांगतात. आता ह्या मुलांना कुठे नेतात काय माहिती नाही. हे तुम्हाला इथं सहलीला आणतात काय?
हो.
येतात अजून येतात? कधी येते सहल तुमची?
आली रे.
कधी आलेली?
कधी?
येऊन गेली काय?
हो.
अच्छा, अजून चालू आहे म्हणजे सहल इथं.
आता मी पाचवीला जाईन तेव्हा एकदा जाईन.
5 अजून आला, अजून एक आला.
या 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 या.
या लवकर चल.
या.
चला डायरेक्ट तिकडे जाऊन तुम्हाला थोडासा पुढे जातो आणि व्हिडिओ चालू होणार आहे. कोण कोण पोहणार आहे?
मी
हा, तू
मी भाई नारायण कोली.
तू पोहणार आहेस काय?
नाही.
का का रे का? हे तर कपडे काढून ना आज पोहणार आहे तू?
नाही.
का तू का नाही? का
रोशन दादा पण पाहुणार आहे.
तू का नाही पोहणार आहेस पहिला सांग.
दादा पाहुणार तर मी पाहू.
का पहिला सांग. लाज वाटते तुला? का
तू पाहुला तर आम्ही पाहू.
का रे लाज वाटते?
पोंगी बिंगी असल्याने.
तर आलोय आम्ही. मस्त क्लायमेट असतोय, मस्त वातावरण आहे इथं. बरं इथं म्हणजे गावातल्या बाहेरचे कोण येत नाही, आमच्याच गावातली पोरं वगैरे असतात. केल्याची नाही आली. टेंगे टेंगे टेंगे. <laughs>
आम्हाला कशी जा आम्हाला कशी जा. पहिला कोण होती का?
चला कोण पोहणार आहे?
पण व्हिडिओ बंद कर जरा, मी तुम्हाला सांगत आहे.
आणि तुला आम्ही अरे डॉंग्याचा सांग ना.
जा, कोण चाललाय?
डॉंग्याचा सांग.
तर मित्रांनो हे बघा, गणपतीची साफसफाई सध्या चालू आहे. आमच्याकडे फायर ब्रिगेड वाले आले. मोबाईल काय नाही, मोबाईल वॉटरप्रूफ आहे. हे कधी घराची कामं न केलेली अशी माणसं आहे, घरातली न केलेली माणसं अशी कामं. तर मित्रांनो आता आलो आहे सध्या होडीमध्ये, टाइमपास चाललाय. गणपतीचं काम वगैरे केलंय थोडासा, बघू आता बाकी काय जे राहिले ते. रमन रमन के साथ
मैं इसके साथ घूम रहा हूँ भाई.
दे आता मला दे, मी चालवतो ते.
हॅलो.
पाटण्या साईडला कुठे चाललो आपण आता? असा
अब Roshan Kohli बघा मित्रांनो. एक आता एक
फायबरची होडी जाम हार्ड आहे रे. हा, पंकज आलो तुझ्याकडं. चालवली थोडीशी, हवा भरपूर आहे, पण आता पंकज आलाय आणि हितेश पण आलाय इथे. फिरतो जरा पाण्यामध्ये, मच्छी बघायला का आम्हाला काय भेटला नाही भरपूर दिवस. पंकज
पतंग बघ, पतंग बघ. आता जा ऊन आला.
घाल त्याच्या.
अरे मी बघ कुठं चाललंय.
नको ये, नको चालू नको.
इकडे या साईडला घे ना, मी चालवतो ते.
हे कोणाची होडी आहे?
काय माहिती कोणीतरी आहे.
वरू.
नाराज आहे काय? मग आपलीच आहे.
हो, उभा आरवाच आहे.
यांची कुठे आहे एवढी उभ्याची होती ती म्हणजे.
सागरिका कुठे गेली ती? ही बाई सागरिका त्यांची आहे ती होडी. हे बघा आपण व्हिडिओ बनवलेली एक. ही कोणाची आहे रे एवढी जुनी?
शिवमोडला.
पंकज आपली होती ती अशी, कुठे गेली ती?
आपली नाही.
टॉनिका तुमची जरा बंद आहे.
ते बनते आता, ते रिलॅक्स होते.
रिलॅक्स.
टॉनिक दिला तिला, टॉनिक.
सॉरी.
हे आईसा गोयाच्या
हो, तिथं पोहतो.
साल्या आता पडलो असतो. एक गेला होडी लावायला, कुठे दिसत पण नाही. हा दिसला दिसला, तिकडनं पोहत येईल का आता वाटतं.
आणि एकदा अडव.
एवढा लांब तू तिकडनं पोहत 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 इथे येईल.
पंकज चालवतो इथं होडी. आता मोबाईल घ्यायला असता खाली. तर मित्रांनो, आता मकर बनवायला आम्ही सुरू केलाय. तुम्हाला दिसत असेल, हा वरती मकराचा एक पाट आहे, पकडा पाकडा. त्याच्या खाली दोघ जण आता आम्ही तयारी करतोय, चालू आहे तयारी. इथे एक आमचा एक मेंबर आहे, आमचा कामगार आहे, त्याला बिनपगारी घेतलाय, त्याला दाखवतो तुम्हाला. आमचे हे इंटेरियर डिझायनर मकरचे पहिला आम्हाला हे फक्त डायरेक्शन देतील आणि आम्ही दोन कामगार इथं आहे. कसली स्माइल दिसते रे. हे कामगार नंबर 3 लवकर या खाली. तो सोप्या बसलाय तो.
त्यातला एक मोठा उंदीर आणि एक छोटा उंदीर, एक खाऊन खाऊन मारलाय.
ए इथं शे ना, खाली ये ना काम करायला. कारागीर. हा हा नाही चुकीचे आहे. हे बघा, दुसरा इकडं कारीगर इथं एक काम करतो आमचा ऋषिकेश कोहली. लपू नको दुपार.
गेले ना काय पण थोडं तरी गणपतीला
डायरेक्ट ना.
काढून
<laughs> मित्रांनो 80% तरी, 80 ते 70% तरी झालाय. आता बाकीचं काम ऋषी करणार आहे. ऋषी, ए ऋषी, करशील ना बाकीचं काम आता? ते मागच्या ना घे. तुम्हाला आता मकर दाखवतो कसं बनव, जवळ बसलो म्हणून असं आहे. अजून थोडंफार अजून बाकी आहे काम. ऋषी इथं करतोय त्याचं काम बाकी. तुम्हाला थोडा अजून एक मकर बनवायचा आम्हाला, तर रेडी झाल्यानंतरला तुम्हाला दाखवतो कसं आहे ते. चलो बाय.
हा बघ बाबा,
सध्या काम चालू आहे, सगळेजण आलेत आणि आमचा एकच फक्त शेट माणूस.
इथून मधून आता असं मधून
ए इथे शे ना, अरे येत चल लवकर, इथे गेम खेळता येत नाही आणि पेटी मारतोय. प्रो गेमर आमचा.
माझा निशाणा लावेपर्यंत, स्कोप खुलेपर्यंत मी गोळ्या फायर चालू. थोडीशी उडी मारतात.
सगळेजण कामाला लागलेत आज. शिकवतोय आमचा
वासायला लागला आंबट.
अंग ना घामटलाय. अजून एक मकर बनवायचा आपल्याला पंकज.
हा, असं बनव.
मस्त आणलाय ऋषीने काहीतरी यावेळी वेगळा आणलाय.
मस्त ठेवला.
चला थोडं थोडं काम होत चाललंय हे सगळं आहे. ऋषी ते वरचे बांबू आहेत ना दोन, त्याला पण काहीतरी ॲडजस्ट कर. तर मित्रांनो लास्टचा टचअप राहिलेला तो टचअप ऋषी करतोय एंडचा. हा पूर्ण मकर बनलाय. एक मिनिट लाईट लावतो. ए तो हे लाव ना ऋषी, ऋषी वायर लाव ना. ए कोण आहे व्हिडिओ कॉलवर? कोण आहे रे? या
मोठा गणपती हा बघ.
कोण आहे व्हिडिओ कॉलवरती? ए या काय करते, काय करते, काय करते?
हे ते बघ, ते बघ.
काय बा, फायनली आमचा मकर झालेला आहे. थोडेसे अजून लाईट्स बाकी आहेत, म्हणजे स्पॉट लाईट दोन, चार साईडला चार. कोणतं ऋषी चांगलं दिसतं रे.
अरे चांगला दिसतोय वरचा, वरचा तो वरचा.
वरची तो व्हाईट लाईट बोलतो, काढ ना. हे बघ, इकडे वायर आहे.
मस्त आहे.
आम्ही बनवलाय.
कर कर बाबा, लाईट बंद.
कोण आहे हा? अरे ह्याने बनवलाय.
चालू कर, चालू चालू कर, चालू कर. हां, ओके, असंच चांगलं दिसतंय. ठीक आहे, चलो. आता वरती एक मकर बांधतोय, ते तुम्हाला दाखवतो. आणि तिथे गुड मॉर्निंग मित्रांनो, आजचा तिसरा दिवस आणि नवरा आला आमच्या सगळ्या गावी आज. या जोड.
हे वार हात जोड.
हा जोड. <laughs> तर आता आजची तयारी काय ते तुम्हाला दाखवतो, काय काय करणार आहे ते. आता सध्या मटेरियल आणायला चाललोय, म्हणजे इकडे इकडे ठेवलंय ते आणायला चाललोय.
युट्यूबला
सकाळी सकाळी गेलेलो वाटतं. कोण कोण गेलेलं? इकडे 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 लवकर आण, इकडे आण. अरे इथं नाही, इथं इथं व्हिडिओ बघू तर. इकडे आण, काय काय आणलंय दाखव. काय आणलंयस दाखव. इथं काय आणलंयस दाखव.
भाई इच्छुक हम लोग को नहीं दे रहे.
काय आणलं बघू.
आता बोललो तू काय आता गप बाई.
खोल खोल, अंगावर आला माझ्या. हे.
थोडं नांगून पण ना आणलीस काय असं बाई.
मस्त मस्त आहेत रे. कधी झाला आजच्याला?
ते बाबाने घातला पण तिकडे.
आजचा आजचा दिवस. तर मित्रांनो, आता आलोय वरच्या घरात, चालू आलाय मकर इथं बनतोय. का आलंय तिकडे काम काम करणार. आताच मुंबईवरून आलाय आणि ते जो पळणार आहे तो काय पंकज कितपर्यंत काम झालंय?
हे फक्त गोल राऊंड लावतो, अजून दोन तीन काम आहे बाकी आहे.
अच्छा, अजून लास्ट मग किती बोलताना. चला, तुम्हाला दाखवतो एंडला कसं होईल ते. फायनली मकर रेडी झालाय, तुम्हाला दाखवतो. मकर झालाय रेडी. ए ती लाईट लाव ना नितीन, ती लाईट लाव. हा, बंद कर ना ही लाईट, बंद कर ना.
लाइट बंद कर. देख लो भाई, ऐसा डेकोरेशन कभी किया है क्या?
आम्ही टेस्ट नाही केली, तू कशी काय टेस्ट
अरे मस्त आहे.
हे तू होतं खाली ते मीठ आणलं सोबत का असं आणलं?
आणि ते आमचा नाश्ता पाणी चालू आहे रात्रीचा. आणि आमचा बनवलेला आमचा हे इकडे आहे बनवणारा रोबोट.
रोबोट. मैं मैगी देखो.
कुक.
हे.
हे खाणे को देऊ रे.
हे त्याला बोल गाडीला
दोन शब्द, दोन शब्द, दोन शब्द, दोन.
जय श्रीराम.
मॅगी पार्टी चालू आहे सध्या.
पिशवी का चम्मच?
हा काय, तू वेगळा का बसलास?
चम्मचची पिशवी का गेली आजची?
जागा एवढी आहे जागा.
चम्मचची पिशवी कुठे गेली?
चमची पिशवी गेली मागा.
चम्मच लागतील, चम्मच.
गरम वाफ मारतोय.
किती वाजले तरी?
नेहमी लागते नाश्ता बिस्ता.
2:30 वाजले.
गावात जाम भूक लागते.
हो काका.
काय करायले?
काय करायले?
ग्रामपंचायत काय करायले?
तर मित्रांनो, आज एक छोटा व्हिडिओ बनवतो. मकरचं जेवढं काम केलं आहे ते आम्ही आतापर्यंत मी ते दाखवेन. उद्या बाकीचं जे काय असेल ते पुढच्या व्हिडिओमध्ये येईल. आणि तुम्हाला अजून चांगले चांगले व्हिडिओ असे बघायचे असतील तर मला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चलो बाय.